आता आपण जे हे बूस्टर वापरतो तुम्ही, तर याच्यामध्ये तुम्हाला काय रिझल्ट वाटतो?
तर गायांचं नाही का दुधाचं प्रमाण नाही का आपलं पहिले जेवढं नाही का होतं त्याच्यापेक्षा नाही का दुधाला पण नाही का गाय वाढली, जे खाण्याचं प्रमाण होतं आणि गायांची तब्येत जी नाही का खालवर होत होती, काही नाही का टायमिंगला नाही का गायच्या वातावरणानुसार नाही का जे प्रमाण होत होतं तर ते नाही का मेंटेन राहून गायांच्या तब्येती नाही का व्यवस्थित राहिल्या आणि गायांचं दुधाचं पण प्रमाण वाढलं.
हां हां
आता रक्षक आपण जे देत होतो तुम्हाला, रक्षक तुम्ही देत होता, रक्षकमध्ये तुम्हाला काय बदल दिसला शेणामध्ये म्हणा किंवा पचनशक्तीमध्ये म्हणा किंवा तिच्या प्रो रोगप्रतिकार शक्तीमध्ये, वातावरण बदलामध्ये तर ज्या गाया आजारी पडायच्या तसं काय ते काय बदल जाणवणार काय?
पडायचं. हा नाही, आता त्याचं प्रमाण आहे ना जवळजवळ नाही का संपुष्टात आलेलं आहे आता सध्याला, कारण का आम्हाला नाही का चालू करून चार ते पाच महिने झाले.
बर.
चार ते पाच महिने सहजासहजी बदल व्हायला थोडा नाही का काळ वेळ काळ जात राहतो, कारण का आता नाही का आपले फक्त दोनच नाही का ऋतू झाले, त्या ऋतूनुसार आपल्याला नाही का जे बदल नाही का दिसले आपल्याला त्याच्यानुसार आपल्याला बऱ्याच प्रमाणात नाही का चेंजेस वाटले.
हम्म.
तर इथून पुढे आपण नाही का आपल्याला नव्वद टक्के नाही का आपल्याला रिझल्ट भेटलेला आहे. आता इथून पुढे जो नाही का आपला हिवाळा चालू होईल त्याच्यात आपल्याला शंभर टक्के रिझल्ट आपल्याला
हम्म हम्म.
भेटणार.
भेटेल.
गॅरंटेड भेटणार.
बरं, हे बोवी बूस्टर काही फॅट डिग्रीमध्ये काही असा फरक वगैरे काही जाणवला?
त्याच्यात नाही का पहिल्यांदा आमचं फॅटचं प्रमाण नाही का खूप कमी प्रमाणात होतं बुवा, तर आम्ही नाही का थोडा मध्ये गॅप ठेवला, त्याच्यात नाही का आम्हाला लगेच नाही का रिवर्स नाही का प्रमाण जाणवलं, तर आम्हाला लगेच रिझल्ट समजला बुवा का नाही का त्या निमित्ताने नाही का आपण याच्यात नाही का घेतल्याने नाही का काय याचा रिझल्ट भेटतो आणि न घेतल्याने काय रिझल्ट भेटतो.
अच्छा.
थोडक्यात
बरोबर.
म्हणजे एकंदरीत तुम्हाला चांगला फायदाच झाला पाहिजे.
चांगल्या बऱ्या प्रकारे नाही का फायदा झाला.